कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी, तालुका पाटण येथे नशामुक्ती व व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. आजच्या स्पर्धेच्या युगात भरमसाठ व्याप, काल्पनिक झटपट श्रीमंतीची स्वप्ने, वाढत्या अपेक्षांचे ओझे, करिअर करण्याच्या मागे धावाधाव, त्यातून येणारे नैराश्य यामुळे कुठेतरी मानसिक आधार शोधता शोधता आजचे तरुण धूम्रपान, अंमली पदार्थ, मद्यपान याला बळी पडू लागले आहेत. अलीकडे पार्ट्या करण्याचे खूप मोठे जीवघेणे फॅड तरुणांच्यात आले आहे. यामुळे नशेत असताना गंभीर गुन्हे त्यांच्या हातून घडताना दिसत आहेत. यशाच्या मृगजळामागे धावताना नैराश्य आलं की तो नशेचा आधार घेतो. यामुळे त्याला संस्कार व मानवतेची खरी ओळख राहत नाही. तंबाखू व धूम्रपान यामुळे तरुण पिढी कॅन्सरच्या रोगाने अक्षरशः पोखरली जात आहे. या नशेतून नव्वद टक्के गंभीर गुन्हे घडत आहेत. अशा या तरुण वर्गाला मानसिक बळ देऊन त्यांच्यात आत्मनिर्भरतेने निर्णय घेण्याची क्षमता यावी यासाठी पेस ग्रुप पुणे यांच्या मार्गदर्शनानुसार नशामुक्ती व व्यसनमुक्ती या विषयावर पीपीटीच्या माध्यमातून अतिशय सुंदर आणि उद्बोधक अशी माहिती शुभांगी जाधव मॅडम यांनी विद्यार्थ्यांना दिली. तसेच मुलांना व्यसनमुक्ती संदर्भातील पेस ग्रुप पुणे यांनी दिलेली वळण आणि प्रतिज्ञा ही शॉर्ट फिल्म दाखवण्यात आली. यावेळी केंद्रप्रमुख सोनांगरे मॅडम तसेच प्राचार्य एम एस पाटील सर व सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी आपली प्रतिक्रिया देताना शुभांगी मॅडम म्हणाल्या,
सातारा जिल्हा परिषद आणि सर्व शिक्षण व्यवस्थापक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं पेस ग्रुप पुणे या संस्थेमार्फत व्यसनमुक्ती आणि व्यसन विरोधी कार्यशाळा सातारा येथे पार पडली होती आणि त्या कार्यशाळेमध्ये विज्ञान विषय शिक्षकांना व्यसनमुक्ती विरोधात आणि व्यसनाविरोधात विद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी व्यसन विरोधी कार्यक्रम कशा पद्धतीने घ्यावा याविषयीचं मार्गदर्शन करण्यात आलं होतं. माहिती आम्ही आमच्या विद्यालयातील इयत्ता पाचवी ते बारावी अखेरच्या सर्व विद्यार्थ्यांना दाखविली आहे आणि त्या पीपीटीच्या आणि चित्रपट फिल्मच्या माध्यमातून नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांमध्ये व्यसन मुक्ती होण्याबाबत प्रचार होईल आणि हे विद्यार्थी आपल्या परिसरामध्ये जाऊन त्याबद्दलचा प्रसार करतील अशी मला खात्री आहे.
व्यसनमुक्ती अभियान हा उप हा छोटासा कार्यक्रम आज राबवण्यात आला आणि यातून आम्हाला व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम.
विकास चव्हाण. आज पेस पेस ग्रुप पुणेमार्फत व्यसनमुक्ती विरोध व्यसनमुक्ती जे काय अभियान राबवलं ते आपल्या कॉलेजमध्ये सुद्धा याचं अभियान राबवलेलं आहे आणि यातून आपल्याला हे समजतं की व्यस व्यसनापासून जे दुष्परिणाम होतात हे या अभियानातून आपल्याला सम समजले. आणि आपण सगळ्यांनी अशी शपथही घेतली आहे की आपल्या ज्या आजूबाजूला कोण असतील तर त्यांना वस व्यसनाचे दुष्परिणाम सांगू आणि त्यांना व्यसनापासून मुक्त करू.
आग्रह केला किंवा गंमत म्हणूनही.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.